तळोदा तालुक्यात घोड्यांवर बिबट्यांची नजर, बालंबाल बचावले घोडे, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण, वन विभागाकडून उपाययोजनांची मागणी, बिबटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. तळोदा तालुक्यातील खरवड येथे सोमवारच्या मध्यरात्री दोन बिबटे गोठ्याच्या आजूबाजूला फिरकत असल्याचे दिनेश मराठे यांनी गोठ्यात लावलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याचे दिसून आले. त्यामुळे गावात व परिसरात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाने परिसरात उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमध्ये जोर धरू लागली आहे. परिसरात पुन्हा बिबट्याचा मुक्त संचार सुरू झाला आहे. तळोदा तालुक्यातील खरवड येथील दिनेश मराठे यांच्या गोठ्यात नियमितपणे दोन घोडे बांधलेले होते. सदरील गोठा गावाला लागून करणखेडा रस्त्यावर आहे. जवळ केळीची बाग असून मध्यरात्री दोन बिबटे दिसल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे त्या परिसरातील ग्रामस्थांनी रात्र जागून काढल्याचे सांगितले जात आहे. तसेच दिनेश मराठे यांच्या गोट्यात दोन घोडे बांधलेले होते.